नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. आज दिनांक सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस. पाहूयात टॉप टेन घडामोडी. शिवसेनेचे मुख्य नेते eknath shinde यांनी आज माध्यमांसमोर येत पत्रकार परिषद घेतली. त्यांनी सर्व मतदारांचे आभार मानले. आपण कुठल्याही प्रकारे नाराज नाही असं eknath shinde यांनी यावेळी पत्रकारांसमोर स्पष्ट केलं. मी काल स्वतः प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना फोन केला. सरकार बनवताना किंवा निर्णय घेताना माझ्यामुळे किंवा कुणामुळे अडचण होईल असं कधीही मनात आणू नका. तुम्ही आम्हाला अडीच वर्षे संधी दिलेली आहे. तुम्ही महायुतीचे आणि एनडीएचे प्रमुख म्हणून निर्णय घ्या. तुम्ही घेतलेला निर्णय भाजपसाठी जसा अंतिम असतो तसाच आम्हालाही आहे. त्यामुळे माझी कोणतीही अडचण नाही. मी माझ्या भावना त्यांना सांगितल्या. तुम्हाला जो निर्णय घ्यायचा आहे तो घ्या, तो निर्णय आम्हाला मान्य असेल, अशी भूमिका eknath shinde यांनी यावेळी मांडली. एकशे अठ्ठावीस उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उभे करूनही एकही जागा न पटकावलेल्या मनसेने गेल्या काही दिवसात शांततेची भूमिका घेतली होती. परंतु आता त्यांनीही त्यांची चुप्पी तोडली असून मनसेचे अविनाश जाधव यांनी ईव्हीएम कडे रोख केला आहे. तसंच महायुतीने मनसेची फसवणूक केल्याचंही अविनाश जाधव म्हणाले आहेत. महाराष्ट्रात विधानसभेचा निकाल आम्हाला मान्यच नाही. कोविड काळात मनसैनिकांनी काम केलंय. जे आमदार कोणालाही भेटत नव्हते, कोणाच्याही घरी जात नव्हते, ते आमदार लाख लाख मतांनी निवडून येतात. आणि मी खात्रीने सांगतो की ईव्हीएम शिवाय ही गोष्ट शक्य नाही, कारण सरकारकडे पैशांची कमतरता नाहीये, असं मनसे नेते अविनाश जाधव म्हणाले आहेत. राज्यात मुख्यमंत्री पदाच्या चर्चेवरून राजकीय वातावरण ढवळून निघालेलं असतानाच दिल्लीतून महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावरून जवळपास आता शिक्कामोर्तब झाल्याची बातमी समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांनाही दिल्लीत बोलावण्यात आले आहे. तीनही पक्षांचे नेते बुधवारी उशिरा दिल्लीला जाऊ शकतात. तिकडे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्याकडून बैठकीची माहिती मिळत आहे. मुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांचा चेहरा विचारले असता महाराष्ट्राचे माजी उपमुख्यमंत्री devendra fadnavis म्हणाले की उत्तर लवकरच दिले जाईल. महायुतीतील तीनही पक्षांचे सर्व ज्येष्ठ नेते एकत्र येऊन याबाबत निर्णय घेत आहेत. विधानसभा निवडणुकांचा निकाल लागताच महापालिकांच्या निवडणुकींची तयारी सुरू झाली आहे. महानगरपालिकेच्या निवडणुकांचं बिगुल कोणत्याही क्षणी वाजण्याची शक्यता निर्माण झाली आहे. भाजपचे नेते सुधीर मुनगंटीवार यांनी मुंबईच्या महापौर पदाबाबत विधान करून तसेच संकेत दिले आहेत. येत्या काळात मुंबईचा महापौर भाजपचाच असेल. मुंबईत ते आता जिंकू शकत नाहीत हे लक्षात ठेवावं असा ठाम विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला.
विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडी आणि उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा दारुण पराभव झाला. मात्र मुंबई महानगरपालिकेची निवडणूक उद्धव ठाकरे यांना कोणत्याही परिस्थितीत जिंकायची आहे, त्यामुळे त्यांनी त्यांची तयारी आतापासूनच सुरू केली आहे. या संदर्भात मातोश्रीवर बैठक पार पडली. या बैठकीत महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याबाबत शिवसेनेच्या नेत्यांनी मतं व्यक्त केली आहेत. उद्धव ठाकरे यांच्याकडूनही याबाबत विचार सुरू असल्याची माहिती मिळत आहे. विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर महायुती सत्ता स्थापनेच्या हालचालींमध्ये व्यस्त आहे. देवेंद्र फडणवीस आणि eknath shinde यांच्यात मुख्यमंत्री पदासाठी रस्सीखेच सुरू आहे. सत्ता स्थापनेच्या या चढाओढीत महाराष्ट्राच्या हातून एक मोठा आणि महत्त्वाचा प्रकल्प निसटला आहे. सत्ता स्थापनेच्या या घडामोडीत महाराष्ट्राच्या हातून रत्नागिरीतील तेल शुद्धीकरण प्रकल्प निसटल्याची माहिती समोर आली आहे. हा तेल शुद्धीकरण प्रकल्प कोकण विभागातील रत्नागिरी येथे उभारला जाणार होता, पण आता केंद्र सरकारनेच हा प्रकल्प राज्यातून बाहेर जाण्यासाठी निर्णय घेतला आहे. आता हा तेल शुद्धीकरण प्रकल्प गुजरात किंवा आंध्र प्रदेशमध्ये जाण्याची शक्यता निर्माण झाली आहे. या दोनही राज्यांनी या प्रकल्पासाठी केंद्र सरकारकडे प्रस्ताव मांडल्याची माहिती आहे. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत राज ठाकरे यांच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला एकही जागा मिळालेली नाही. माहीम विधानसभा मतदारसंघातून त्यांचा मुलगा अमित ठाकरे यांचाही पराभव झालेला आहे. आता निवडणूक आयोग त्यांच्या पक्षाची मान्यता आणि निवडणूक चिन्हही गोठवू शकते अशी माहिती सध्या दिली जात आहे. त्यामुळे हा राज ठाकरे यांच्यासाठी मोठा धक्का मानला जातोय. निवडणूक आयोगाने एखाद्याला राजकीय पक्ष म्हणून मान्यता देण्याचे आणि त्यासाठी निवडणूक चिन्ह राखून ठेवण्याचे काही निकष आहेत. निवडणूक आयोगाच्या नियमांनुसार एखाद्या पक्षाचा आमदार निवडून आला आणि त्याला एकूण मतांपैकी आठ टक्के मते मिळाली तर त्याची ओळख कायम राहते. जर दोन आमदार निवडून आले आणि त्यांना एकूण मतांच्या सहा टक्के मते मिळाली, जर तीन आमदारांना एकूण मतांच्या तीन टक्के मते मिळाली तरच निवडणूक आयोगाच्या अटी पूर्ण होतात आणि पक्षाची मान्यता कायम राहते. मुंबईमधील अंधेरी भागातील वीरा देसाई रोडवर असलेल्या सहा मजली निवासी इमारतीला आज सकाळी सत्तावीस नोव्हेंबर रोजी भीषण आग लागल्याची घटना घडलेली आहे. सकाळी नऊच्या सुमारास इमारतीत एका घरात आग लागली. सुदैवाने या आगीत कोणतीही जीवितहानी झालेली नसून घर पूर्णपणे जळून खाक झाल्याची माहिती मिळत आहे. अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार अंधेरी पश्चिम येथील चिंचन बिल्डिंग मधील एका फ्लॅटमध्ये सकाळी पावणे नऊ वाजता आग लागली. अग्निशमन अधिकाऱ्यांनी सांगितले की सकाळी नऊच्या सुमारास आग आटोक्यात आणण्यात आली आणि घटनास्थळी कुलिंग ऑपरेशन सुरू केले आहे. आगीचे कारण अद्याप समजू शकलेले नाही.
उपनगरीय रेल्वे सेवा आणि मेल एक्सप्रेसची सेवा व्यवस्थित करण्यासाठी आणि प्रवाशांच्या सोयी सुविधांमध्ये वाढ करण्यासाठी मध्य रेल्वेच्या मुंबई विभागाने दादर स्थानकाच्या फलाट क्रमांकात बदल केल्याची घोषणा केली आहे. बुधवार सत्तावीस नोव्हेंबर पासून फलाट क्रमांक दहा ऐवजी फलाट क्रमांक नऊ ए आणि फलाट क्रमांक दहा ए ऐवजी फलाट क्रमांक दहा म्हणून ओळखला जाईल. मध्य आणि पश्चिम रेल्वे या दोन विभागांना दादर दादर स्थानक जोडले गेले आहे. दररोज या स्थानकातून सुमारे पाच लाख नागरिक प्रवास करत असतात. सर्वाधिक गर्दीच्या स्थानकांपैकी हे एक प्रमुख स्थानक मानले जाते. या स्थानकातून दररोज आठशे लोकल आणि मेल एक्सप्रेस धावतात. मात्र दादर स्थानकातील प्रवाशांचा गोंधळ कमी करण्याच्या उद्देशाने फलाटकांचे क्रमांक बदलण्यात आले आहेत. I P L दोन हजार पंचवीस अर्थात अठराव्या पर्वासाठी दहाही संघ सज्ज झाले आहेत. इकडे पाच वेळा जेतेपदावर नाव कोरलेल्या मुंबई इंडियन्सला स्पर्धेच्या पहिल्याच सामन्यात धक्का बसलेला आहे. कर्णधार हार्दिक पांड्याला पहिल्याच सामन्यात मुकावं लागणार आहे. त्याचं कारण दुखापत वगैरे नाही, तर मागच्या पर्वात केलेली एक गंभीर चूक हार्दिक पांड्याला भोवणार आहे. दोन हजार चोवीस I P L स्पर्धेत लखनौ सुपर जायंट्स विरुद्धच्या सामन्यात मुंबई इंडियन्सने ठरलेल्या वेळेत वीस षटकं पूर्ण केली नाहीत. त्यामुळे कर्णधार हार्दिक पांड्याला तीस लाखांचा दंड आणि एका सामन्याची बंदी घालण्यात आली आहे. त्यामुळे या I P L स्पर्धेत त्यांच्यावर एका सामन्याची बंदी कायम असणार आहे. अल्लू अर्जुनची मुख्य भूमिका असलेल्या पुष्पा the rise या चित्रपटात त्याच्या ऑनस्क्रीन भावाची भूमिका साकारलेला अभिनेता श्रीतेज एका गंभीर वादात अडकलेला आहे. लग्नाचं आमिष दाखवून महिलेचं शोषण केल्याचा आरोप त्याच्यावर करण्यात आला आहे. इतकंच नाही तर या आरोपांमुळे त्याच्या विरोधात एफ आय आर सुद्धा दाखल करण्यात आलेली आहे. पीडित महिलेने हैदराबाद पोलिसांकडे श्रीतेज विरोधात तक्रार दाखल केली आहे. श्रीतेजने मला आधी लग्न करण्याचं वचन दिलं होतं, पण नंतर त्याने या वचनातून माघार घेतल्याचा आरोप संबंधित महिलेने केला आहे. याशिवाय तिने त्याच्यावरती शोषणाचा आरोप देखील केलेला आहे.